नमस्कार, ध्यास शिक्षणाच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान अंतर्गत आपल्याला विद्यार्थ्यांची सेल्फी, घोषवाक्य तसेच वाचन प्रतिज्ञा हे आपल्याला अपलोड करायचे आहे. तर सर्वांना माहीत असेल, आपण काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री यांचं जे पत्र आहे ते विद्यार्थ्यांना आपलं सर्वांना वाटप केलेले होते. तर त्या संदर्भातच आपल्याला हे आता त्यांची सेल्फी आणि घोषवाक्य हे अपलोड आपल्याला करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपणा सर्वा सर्वांना विनंती आहे की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व सर्वांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. तर बघा, आपण गुगल क्रोमवर यायचं आहे. तिथे आपल्याला W W W Maha C M letter dot in अशा प्रकारची जी वेबसाईट आहे हे आपल्याला इथं सर्च करायची आहे. ही सर्च केल्यानंतर डायरेक्ट आपण या पेजवर आपण इथे येणार आहे. तर इथे बघा, भरपूर अशा बाबी दिलेल्या आहेत, तर त्या आपण वाचून घ्यायच्या आहे. तर खालील प्रत्येक बाबी पूर्णपणे अचूक व स्पष्टपणे नमूद करावे. यामध्ये भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर, त्यानंतर कॅप्चा, विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, शाळा आपल्या शाळेचे नाव दिलेल्या यादीमधून आपल्या शाळेचा जिल्हा व तालुका निवडावा. शिक्षणाविषयी आपले घोषवाक्य कमाल दहा शब्दात तयार करावे, टेक्स्टमध्ये नमूद करावे व स्वहस्ताक्षरात लिहावे, त्याचे छायाचित्र अपलोड करावे. विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा संदेशरूपी पत्रासमवेतचा Selfie Upload करावा. माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत सहभोजनकरिता प्रत्येक जिल्ह्यातून निवड करताना सेल्फी व घोषवाक्य या दोन मुद्द्यांवरून मूल्यांकन केले जाणार आहे. माहिती भरून झाल्यानंतर संपूर्ण माहिती आवश्यकता असल्यास तपासावी व सबमिट बटनावर क्लिक करावे. अशा प्रकारचे इथे इन्स्ट्रक्शन आपल्याला इथे दिलेले आहेत. तर आता इथे <clears throat> आपण आता इथे रजिस्टर या बटनावर इथे क्लिक करणार आहे. तर बघा, रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्या पुढे ओपन होणार आहे. तर इथे आपण सर्वप्रथम इथे मोबाईल नंबर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी जे विद्यार्थी आहेत त्यांचा मोबाईल नंबर इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर तोच मोबाईल नंबर इथे आपल्याला कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर इथे कॅप्चा हा व्यवस्थित टाकायचा आहे आपल्याला. तर बघा, अशा प्रकारे मी कॅप्चा वगैरे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे असलेल्या या कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू क्लिक केल्यानंतर बघा, आपल्याला इथे पूर्ण पाच स्टेप आहेत. त्या पाच स्टेपमध्ये हे पूर्ण कामकाज आपल्याला करायचं आहे. आता इथे आपण दोन नंबरची जे स्टेप आहे यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव इथे टाकून घ्यायचे आहे. तर हे नाव आपण मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे टाकून घेतो.
हॅलो, हां बोल. हो.
त्यानंतर शाळेचे नाव,
कशावर पाठवलं?
बघा इथे आपल्याला नाव जे आहे हे इंग्लिशमध्येच टाकायचे आहे. त्यानंतर आपल्या शाळेचे नाव,
हम्म. होय. तर लॉग इन
त्यानंतर इथे आपल्याला जिल्हा आपला निवडून घ्यायचा आहे.
काय झालं की एवढंच बाकी काय.
त्यानंतर इथे तालुका जो आहे तो सुद्धा आपल्याला इथे निवडायचा आहे आणि कंटिन्यू या बटनावर इथे सिम्पली क्लिक करायचं आहे. तर बघा इथे आपल्याला दिलेलं आहे या प्रकारचे आपल्या हस्ताक्षरातील घोषवाक्य अपलोड करायचे आहे. हे आपल्याला फक्त इथे दिलेलं आहे कशा प्रकारचं घोषवाक्य इथे आपल्याला अप अपलोड करायचं आहे. तर आता इथे या क्लोज बटनवर आपण क्लिक करायचं आहे. तर आता हे घोषवाक्याचं जे आहे हे photo वगैरे आपण आधीच आपल्या मोबाईलमध्ये काढून घ्यायचे आहे.
I साहेबांना पाहिजे ना
तर बघा आता इथे मी क्लोज करतो.
तर जी एस टी नंबर आहे की आता आला की पी एफ के
त्या त्यानंतर इथे असलेल्या अपलोड इमेज या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
पंधरा पंधरा के हे तुझा नंबर सांगता पासवर्ड मध्ये
त्यानंतर इथे आपल्याला जो आपण फोटो घेतलेला आहे ज्यामध्ये विद्यार्थ्यांचे संदेश वगैरे घेतलेले आहेत तर ते आपण इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तो जे घोषवाक्य आपण लिहिलेलं आहे तेच घोषवाक्य इथे आपल्याला टाईपसुद्धा करायचं करायचं आहे.
साहेबाला फोन करू का काय काय लक्षात येईना आता एवढं नाही, काय संबंध नाही.
तर बघा
पासवर्ड द्यायचा नाही. पासवर्ड कोणाला द्यायचा नाही. जी एस टी नंबर दिला तरी चालतो, पण पासवर्ड द्यायचा नाही. दिलाय कोणाला? नाही नाही, आधी माझ्या अगोदर रिसेट करावं लागणार आपल्याला.
तर मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे.
नाही नाही, लॉग इन पण ते आपलं काम कोण करणार आहे?
कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर पुढचं चार नंबरची स्टेप आपल्या पुढे येणार आहे.
कामाचीच आहे
तर बघा इथे विद्यार्थी, पालक व माननीय मुख्यमंत्री महादेव महोदय यांचा संदेशरूपी सम पत्रासमवेतचा सेल्फी आपल्याला इथे अपलोड करायचा तो तर तोसुद्धा आपण सेल्फी विद्यार्थ्यांच्या पालकांसोबत घेतला तरी चालतो किंवा आपण स्वतः विद्यार्थ्यांचा फक्त एकट्याचा जरी सेल्फी घेतला आहे तरी इथे चालतो.
नंबर आला की
तर इथे आपण एक क्लोज क्लोज करायचा आहे. तो फोटो आता ऑलरेडी घेतलेला आहे तर तो इथे अपलोड करणार आहे. तर इथे अपलोड इमेज यावर क्लिक करून तर बघा इथे अशा प्रकारचा फोटो इथे घेतलेला आहे.
बाकीचे सगळे सेम.
त्यानंतर कट कंटिन्यू या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे.
नाही नाही नाही, ऐक इकडं ड्रायव्हरचं दहा लाख रुपये लागणार त्याला.
तर पुढे दिलेलं आहे आता इथे वाचन सवय प्रतिज्ञा. तर इथे बघा मी इथे विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे.
तीन लाख लागणार, पंधरा पंधरा कमीत कमी तीन लाख लागणार.
प्रतिज्ञा करतो की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान दोन पाने वाचूनच झोपेन, कारण मला हे समजले आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते.
आता आता मला माझ्याकडे
अशा प्रकारची वाचन वाचन प्रतिज्ञा आपण इथे वाचून घ्यायची आहे.
सहा लाख रुपये आपण दोन तीन लाख रुपये सांगितलं होतं, त्यामुळे मला अजून पंधरा दिवसामध्ये
त्यामध्येच इंग्लिशमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर इथे असलेल्या बघा इथे टिक बॉक्स आहे, तर या टिक बॉक्सवर आपल्याला इथे सिम्पली टिक करायचं आहे आणि सबमिट the pledge इथे आपल्याला क्लिक करायचं आहे.
तीन लाख रुपये
बघा, अशा प्रकारे आपल्या पुढे इंटरफेस आता आलेला आहे. Congratulation, your application has been successfully submitted अशा प्रकारचा आलेला आहे. तर इथे आपण जे Selfie Upload करणे किंवा घोषवाक्य अपलोड करणे अशा प्रकारची पूर्ण प्र पूर्ण प्रक्रिया आपण इथे पार केलेली आहे. तर हा व्हिडिओ सर्व शिक्षकांपर्यंत, सर्व पार पालकांपर्यंत सर्वांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.